कोल्हापूर जिल्ह्यात टीईटी सक्तीविरोधात गुरुजी एकवटले, पण पदवीधर शिक्षक आमदारकीचा वास लागलाय. दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी टीईटीची अट रद्द करावी, या गटमान्यतेसाठीचा जी आर रद्द व्हावा आणि जुने मानके लागू करावीत. ऑनलाईन आणि शैक्षणिकेतर कामांचा भार शिक्षकांवर टाकणे थांबवावे. शिक्षणसेवक योजना रद्द करावी आणि नियमित वेतनश्रेणी निश्चित करावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा त्वरित भराव्या. सुधारित खात्रीशीर प्रगती योजना लागू करावी आदी मागण्यांसाठी राज्यातील हजारो शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातही दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. यावेळी हजारो शिक्षकांनी मोर्चात सहभाग नोंदवला आहे. दसरा चौकातून मोर्चाला प्रारंभ झालाय. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पोहोचल्यानंतर गेटवर पोलीस आणि शिक्षकांची चांगली धक्काबुक्की झाली. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळ आत गेल्यानंतर इतर शिक्षकांना आत जाण्यास पोलिसांनी मज्जाव केलाय आणि यावेळी पोलीस शिक्षकांनी आम्हाला आत सोडा म्हणत विरोध केला. यावेळी चांगली धक्काबुक्की झाली. दरम्यान आजच्या शिक्षक आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पदवीधरचे आमदार जयंत आसगावकर यांच्यासह इच्छुकांनी सुद्धा आंदोलनात भाग घेत एक प्रकारे आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचं दाखवून दिलंय. आणि यावेळी आगामी पदवीधर निवडणुकीसाठी इच्छुक असणारे दादा लाड, भैया माने, विजयसिंह माने, शरद लाड सुद्धा उपस्थित होते. शरद लाड यांनी घरातील वैचारिक वारशाला तिलांजली देत भाजपशी घरोबा केलाय. काही दिवसांपूर्वी भाजप प्रवेश केल्यानंतर त्यांची पुणे पदवीधरमधून उमेदवारी निश्चित मानली जाते आहे. आमदार अरुण लाड हे त्यांचे चिरंजीव आहेत. दुसरीकडे भैया माने यांनी शिक्षक पदवीधरासाठी शड्डू ठोकला आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी मोठ्या प्रमाणात नोंदणी केलेली आहे.
नाही, याच्यामध्ये पहिली आमची मागणी प्रामुख्यानं जी आहे ती म्हणजे त्या सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय लागला टीईटी संदर्भात, त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी. शासनाचे शिक्षण मंत्री राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शब्दही दिला होता की आम्ही त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करतो आणि त्या विनंतीला मान देऊन आम्ही एक तारखे ऑक्टोबरचा मोर्चा स्थगित केला होता. परंतु त्या ठिकाणी शासनानं आमची पूर्णतः फसवणूक केली आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही. ही पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठीच खऱ्या अर्थानं हा मोर्चा आज पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आयोजित.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.